जय जय रघुवीर समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। श्रीमत् Dasbodh Dashak 9 गुणरूपनाम Samas 5 अनुमान निर्शननाम। श्रीराम समर्थ। पिंडासारखी ब्रह्मांड रचना न ये आमुच्या अनुमाना, प्रचित पाहता नाना मते भांबावती। जे पिंडी तेची ब्रह्मांडी, ऐसी बोलावयाची प्रौढी, हे वचन घडीने घडी तत्वज्ञ बोलती। पिंड ब्रह्मांड एक रहाटी, ऐसी लोकांची लोकधाटी, परिप्रत्ययाच्या परिपाठी तगो न शके। स्थूळ सूक्ष्म कारण महाकारण, हे चारी पिंडीचे देह जाण, विराट हिरण्य अव्याकृत मूळ प्रकृती हे खूण ब्रह्मांडीची। हे शास्त्र धाटी जाणावी, परिप्रचित कैसी आणावी, प्रचित पाहता गथागोवी होत आहे। पिंडी आहे अंतःकरण, तरी ब्रह्मांडी विष्णू जाण, पिंडी बोलिजे ते मन, तरी ब्रह्मांडी चंद्रमा। पिंडी बुद्धी ऐसे बोलिजे, तरी ब्रह्मांडी ब्रह्मा ऐसे जाणिजे, पिंडी चित्त ब्रह्मांडी ओळखीजे नारायणू। पिंडी बोलिजे अहंकार, ब्रह्मांडी रुद्र हा निर्धार, ऐसा बोलिला विचार शास्त्रांतरी। तरी कोण विष्णूचे अंतःकरण, चंद्राचे कैसे मन, ब्रह्मयाचे बुद्धिलक्षण मज निरूपावे। नारायणाचे कैसे चित्त, रुद्र अहंकाराचा हेत, हा विचार पाहोन नेमस्त मज निरूपावा। प्रचित निश्चयापुढे अनुमान, जैसे सिंहापुढे आले श्वान, खऱ्यापुढे खोटे प्रमाण होईल कैसे। परियास पारखी पाहिजे, पारखीने निश्चय लाहिजे, परीक्षा नसता राहिजे अनुमान संशयी। विष्णू चंद्र आणि ब्रह्मा, नारायण आणि रुद्रनामा, या पाचांची अंतःकरण पंचके आम्हा स्वामी निरूपावी। येथे प्रचित हे प्रमाण, न लगे शास्त्राचा अनुमान, अथवा शास्त्री तरी पाहोन प्रत्ययो आणावा। प्रचितीविण जे बोलणे, ते अवघेची कंटाळवाणे, तोंड पसरून जैसे सुणे रडोन गेले।
तेथे काय हो ऐकावे आणि काय शोधून पहावे, जेथे प्रत्ययाच्या नावे शून्याकार. अवघे आंधळेची मिळाले, तेथे डोळसाचे काय चाले, अनुभवाचे नेत्र गेले तेथे अंधकार. नाही दुग्ध नाही पाणी, केली विष्ठेची सारणी, तेथे निवडावयाचे धनी ते एक डोंबकावळे. आपुले इच्छेने बोलिले, पिंडा ऐसे ब्रह्मांड कल्पिले, परी ते प्रचितीस आले कोण्या प्रकारे. म्हणून हा अवघाच अनुमान, अवघे कल्पनेचे रान, भली न घ्यावे आडरान तस्करी घ्यावे. कल्पून निर्मिले मंत्र, देवते कल्पना मात्र, देव नाही स्वतंत्र मंत्राधेन. येथे न बोलता जाणावे, बोलणे विवेके आणावे, आंधळे पाऊली ओळखावे विचक्षणे. जयास जैसे भासले, तेणे तैसे कवित्व केले, परी हे पाहिजे निवडिले प्रचितीने. ब्रह्म्याने सकळ निर्मिले, ब्रह्म्यास कोण निर्माण केले, विष्णूने विश्व पाळिले, विष्णूस पाळिता कवणू. रुद्र विश्व संहार करता, परी कोण रुद्रास संहारिता, कोण काळाचा नियंता कळला पाहिजे. याचा कळेना विचार, तो अवघा अंधकार, म्हणून या सारासार विचार करणे. ब्रह्मांड स्वभावेची झाले, परंतु हे पिंडाकार कल्पिले, कल्पिले परिप्रत्यय आले नाहीच कदा. पाहता ब्रह्मांडीची प्रचिती, कित्येक संशय उठती, हे काल्पनिक श्रोती नेमस्त जाणावे. पिंडासारखी ब्रह्मांड रचना, कोण आणि तो अनुमाना, ब्रह्मांडी पदार्थ नाना ते पिंडी कैसे. औटकोटी भूतावळी, औटकोटी तीर्थावळी, औटकोटी मंत्रावळी पिंडी कोठे. 33 कोटी सुरवर, 88 सहस्र ऋषीश्वर, 9 कोटी कात्यायनीचा विचार पिंडी कोठे. चामुंडा 56 कोटी, कित्येक जीव कोट्यानुकोटी, 84 लक्ष योनीची दाटी पिंडी कोठे. ब्रह्मांडी पदार्थ निर्माण झाले, पृथकाकारे वेगळाले, तेही तितुके निरोपिले पाहिजेत पिंडी.
जितुके औषधी तितुकी फळे, नाना प्रकारी रसाळे, नाना बीजे धान्य सकळे पिंडी निरूपावी. हे सांगता पुरवेना, तरी उगेची बोलावेना, बोलिले न येता अनुमाना लाजिरवाणे. तरी हे निरूपिले नवचे, फुकट बोलता कायवेचे, या कारणे अनुमानाचे कार्य नाही. पाच भूते ते ब्रह्मांडी आणि पाचची वर्तती पिंडी, याची पहावी रोकडी प्रचिताता. पाचा भूतांचे ब्रह्मांड आणि पंचभूतिक हे पिंड, या वेगळे ते उदंड अनुमान ज्ञान. जितुके अनुमानाचे बोलणे, तितुके वमनप्राय त्यागणे, निश्चयात्मकतेची बोलणे प्रत्ययाचे. जेची पिंडी तेची ब्रह्मांडी, प्रचित नाही की रोकडी, पंचभूतांची तातडी दोहीकडे. म्हणून देहींचे थानमान, हा तो अवघाची अनुमान, आता एक समाधान मुख्य ते कैसे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे अनुमान निर्शन नाम समास पाचवा. जय जय रघुवीर समर्थ.